नमस्कार। ऑल इंडिया बंजारा भाईयो आणि भेनेनुन म नमस्कार करू छु। म संजय राठोड, मार यूट्यूब चॅनलेम सारीन स्वागत छ। जय सेवालाल, जय सेवालाल। देखो भाईयो, आपणो बंजारा समाजेम आप सध्या खूब प्रगती हेगी छ। बंजारा समाज आंगे नाई कोनी रेगो छ। अभिमानेर वात छ की बंजारा समाज आज कतलंग जान पोचगो, म्हणजे कतरा हुशार आणि एकदम मेहनती। आपणो ई बंजारा समाज म्हणजे घणो कष्टाळू। हाले बी आपणे काही लोक साटा तोडेन जावच, छे महिना कंपनी साटा तोडन होटे आवच। हाले बी काही लोक घणे कष्टेती जीवन जगरे छ। तो भाईयो, आपणे माँ बाप साटा बीटा जर तोडरे है, तर उनु उपकारेर जाणीव रखाडताणी शिक्षण आचो शिको आणि उनुन बी आचे धन दकाळो आणि शिक्षणेमाई ज्यादा प्रगती करो भाईयो। कारण <clears throat> आपणे समाजेमाई साटा तोडणं म्हणजे खूप कष्ट आणि खूप मेहनतेर काम छ। भाईयो, अब सेवालाल महाराजेर जयंती तो आरीच र, तो वर करता सेवालाल महाराज आपणे बंजारा समाजाने एकच केन चलेगो छ की पुरे गोरमाटी जागो आणि एक हो आणि बंजारा समाजेर एक नीव उभी करो आणि पुरे देशेन दकाळा दो की बंजारा समाज आप मागासवर्गीय समाज कोनी रेगो छ, की बंजारा समाजेम बी आप खूब प्रगती हेगी छ। भाईयो, म संजय राठोड, नाशिक जिल्हा रहिवासी, तालुका नांदगाव, मुक्काम पोस्ट न्यायडोंगरी। मार स्वतःर यूट्यूब चॅनल छ। मार यूट्यूब चॅनलेन आप चार हजार सबस्क्रायबर पूरे वेगे छ भाईयो। आपणे ये गोर बंजारा भाईन सपोर्ट करो, चॅनलेन सबस्क्राईब करो, व्हिडिओन शेअर करो, व्हिडिओन लाईक करो। भाईयो, पण अतरा वात नक्की छ की बंजारा समाजेमाई एकजूट आणि एकता येमाई घणी शक्ती छ। भाईयो, आपणे ये गोर बंजारा भाई सपोर्ट करो, मार चॅनलने सबस्क्राईब करो, मार व्हिडिओन लाईक करो, मार व्हिडिओन शेअर करो।
म अपेक्षा अतरीच रखाडू छू की आपणे बंजारा भाई मन सपोर्ट करे, मन आशा छ। आणि येर करता म आपणे समोर आज उपस्थित छू। म अतरा कनाई विचार कोनी कीधो तो की म यूट्यूब पर म अतरा तमार समोर मार स्वतः चॅनल ये, पण मार घणे जल्दी चार हजार सबस्क्राइबर पूर्ण हेगे। मन आनंद असं वाट आनंदेर वात की अशी वाटायचं की आप तम सारी लोक मन देख रे छो, मन सपोर्ट कर रे छो, मन आचो वाटायचं की बा आपणे बंजारा बी मार चॅनल म्हणजे शॉर्ट व्हिडिओज, डायलॉग्स आणि गाणा, शॉर्ट गाणा हे व्हिडिओ म बनवू छु। भाईयो, म नाईटेर सिक्युरिटी जॉब करू छु, रातेर आठ ते परभाती आठ वाजेला आणि परभाती आठ वाजेन छुट्टी होच, म्हणजे रातेर नाईट ड्युटी छ, रातभर पुरो जागणू लागच। पछ परभाती घर साडेआठ वाजेला आ जाऊँ छु आणि सोशल मीडिया पर व्हिडिओ नाकू छु। भाईयो, व्हिडिओ नाकेर बाजत यूट्यूब पर व्हिडिओ नाकेर बाजत बस स्वयंपाक बनायरो। मुंबईमा एकलोच रुचू, मार पुरे परिवार से गामे समोर छ आणि खूप अडचणे माहिती मग बाहेर निकळे प्रयत्न कीधो छु। हाली अडचणेमा छु भाईयो, अडचणे माहिती मार्ग काढतो काढतो आज मन यश ही मळ मळगो छ आणि आजी मन तमार भाईयोनु सारी सपोर्ट लागरो छ। तर मग येर करता मग व्हिडिओ मार्फत तमार समोर आयो छु भाईयो की आयुष्य ही फार अडचणीम रच तरी मनक्यान संकटेर सामोरे जायर ही शक्ती लागच, हिंमत लागच। आयुष्य संकटेती घबरायर म्हणजे उमाई मार्ग सपडाय नाही। कतराई जीवनेमाय परेशानी रेद, अडचण रेद, पण संकटेर सामोरे जायर मनक्यामाय शक्ती लागच, हिंमत लागच। वर करता मनक्यार मन शांत आणि दिमाग बी शांत राखाडन हर वातेती विचार करन मुंडांग मुंडांग पाऊल नाकेरो आणि जीवनेर सार्थक जर करे रे भाईयो तर एक दुसऱ्याने सपोर्ट करो। एकता जे श एकतामय जे शक्ती छ वो केरी माहिती छ। वर करता सारी बंजारा भाई म्हणून एक होणू लागे। आप सेवालाल महाराज जयंती आज रीच वर निमित्त ते सारी एकत्र आयज वाळेचो। एक असो निर्धार करो की जत्रा शक्यतो हो वतरा आपणे बंजारा समाजन संघटित करो।
कारण भाईयो, बंजारा समाज ही एक ऐतिहासिक समाज म्हणून घोषित छ. मन आपणे समाजेर एक अभिमान छ आणि गर्व छ की म बंजारा समाजेमा जन्म लीधो छ. संत श्री सेवालाल महाराज जे आपणो महाराज छ, वर अभिमान छ मन. आपणे बंजारा समाजेर खूप अभिमान छ भाईयो. बंजारा समाज म्हणजे एक समाज घणो भारी समाज छ. तांडो एक एक रेन सारीन सवय, एकत्र रेरो, बोली भाषा एक, ऑल इंडिया. तर मग बंजारा भाईऊन एकच की मार केणू छ की जत्रा हो आपणे परपरान बाल बच्चान शिकाव, सुशिक्षित करो, जेणेकरून आपण साटा तोड रेचा तर आपणे बालबच्चा बी साटा न तोडेन लागच, की आपणे बालबच्चान बी काहीतरी प्रगती हेन लागच, म्हणजे आपणे परपरान बी काहीतरी प्रगती हेन लागच. ये हिशोबीती तम बी देखो, विचार करो. आपण साटा तोड रेचा कारण आपणे बालबच्चान साटामाई मत घालो. ही जग एकदम हुशार आणि फास्ट युग छ. एर करता परपरानून सुशिक्षित होणं फार गरजेचं छ. शाळा शिके म्हणजे काहीतरी आचे कामेन लागे, आचे काम मार्गेन लागे. तो वर करता पुरे बंजारा भाईन मार एकच खेळणू छ की स्वतः मेहनत कर रे सो बालबच्चान शिकाव. मारी व्हिडिओ देखो, मार चॅनल भी सब्सक्राइब करो भाइयों. आणि भाइयो, समाजान एकत्र आय करताच आपण ही जयंती साजरी करायचा सेवालाल महाराजेर. वर निमित्त ते समाज आपण एकत्र आवच, एकमेके लोकुती दूरे दूरे लोकुती ओळख होच. आणि ही ओळख होतानी नुसतं ओळखच मत राखाडो, ध्यानेम रखाडो, एक दुसऱ्याने सपोर्ट करो. भाईयो, म संजय राठोड, म नाईट ड्युटी करताना बी सोशल मीडिया पर व्हिडिओ बनवू छु.
आणि आज मन अब मन तमार सारीती बोलेल एक संधी म्हणजे हनु मळी छ की सोशल मीडिया पर म ॲक्टिवेट छू, कारण म आज म तमाती बोलू शकरो छू। आपणे जतराई भारतीय माय म्हणजे ऑल इंडिया बंजारा सारी लोकून एकच विनंती छ की म संजय राठोड, मार यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करो, मार व्हिडिओ लाईक करो, मार व्हिडिओ शेअर करो आणि दकाळो बंजारा समाजेर ताकद कतरी मोठी छ भाईयो। कारण कसं छ, मन मार समाजे पर अभिमान छ, गर्व छ। म बंजारा समाजेम जन्म लीधो छु। येर करता म तमार सारीन हात जोडन विनंती करू छु, प्लीज मन सपोर्ट करो, मार चॅनलना सबस्क्राईब करो। मारी अपेक्षा तम पूरी कर्यो मन आशा छ मार बंजारा भाईयोन सारीन। धन्यवाद, नमस्कार।